G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ माई यांच्या the mother global foundation Shirur ह्या संस्थेला महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे आणि दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांनी सदिच्छा भेट दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार राहुलदादा कुल हे दोघेही अतिशय जिवलग मित्र असून त्यांची मैत्री संपूर्ण महाराष्ट्र राज्याला परिचित आहे. या दोन्हीही मित्रांना शोले सिनेमातील जय आणि वीरूची जोडी म्हणून आजही संबोधले जाते. माईंचे कार्य अविरत चालू राहणे म्हणजे माई आपल्यात असणे आहे. पाठी असावी माया, आपुली आणि देवाचे छत्र, आम्ही फक्त निमित्त मात्र. हा माईंच्या कार्याचा गुरुमंत्र घेऊनच निस्वार्थ सामाजिक आणि राजकीय काम करण्यास मदत होते. माई आणि माझे भावनिक नाते होते. माझा अपघात झाला तेव्हा माई मला भेटायला आल्या होत्या. माईंसारखी व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात होऊन गेली याचा आम्हाला अभिमान आहे. संस्थेचे अध्यक्ष विनय सपकाळ हे नेहमी माझ्या संपर्कात असतात आणि त्यांच्याकडून मला माईंच्या कार्याची माहिती मिळत असते, असं त्यांनी यावेळी सांगितले. संस्थेतील मुलांशी संवाद साधत असताना माईंसोबतच्या आठवणी, गोड आठवणींना उजाळा नामदार जयकुमार गोरे आणि आमदार राहुलदादा कुल यांनी दिला. माई परिवारातील सर्व मुलांच्या कल्याणासाठी सदैव मदत करेन असे आश्वासनही मंत्री महोदयांनी दिले. सिंधुताई सपकाळ माई म्हणजे अनाथ, निराधार, वंचितांचा आधार आहे. त्यांचे हे काम कायमस्वरूपी चालू ठेवण्यात माझा नक्कीच खारीचा वाटा असेल. आम्हीही माईंचे लेकरच आहोत, असे दौंड मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल म्हणाले. मंत्री महोदयांचे आभार मानत असताना ही भेट माई परिवारातील मुलांसाठी प्रेरणादायी ठरली असून यामुळे माईंचे कार्य अधिक बळकट होईल याची खात्री वाटते, असे the mother global फाउंडेशनचे प्रकल्प व्यवस्थापक सचिन ढोरमले म्हणाले. जी नाईन मराठीसाठी बबनराव धायतोंडे, शिरूर.